सगळं ऐकून घेतं पट्ट्याचं, म्हणून हे पट्टे माझ्या संग येतं. त्यांचं म्हणणं होतं मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री हे यावत मग उपोषण सोडू. पण आपला उद्देश काय आहे? मराठा आरक्षण ते मिळालं बस झालं. एखादा येत नाही का मरो का मग इथं बसून मी? मग हे बी कळायला पाहिजे तुम्हाला. त्यांना यायचंच नाही समजा आपलं मराठ्याचं उपोषण सोडायला का मारता का मला? सोडू का आता? ओके चला, धन्यवाद. दम्मानी गावाकडे जायचं. आपल्यासाठी आजचा आपल्यासाठी सोन्याचा दिवस आहे, सोन्याचा. गाड्या दम्मानी पळवा. दिवाळी आपल्यासाठी आज दिवाळी. पोराव एक मिनिट थांबा रे, पोराव एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट. ए डीजे, डीजे बंद करा रे. अरे डीजे बंद करा, एक मिनिट, एक विषय राहिला. परवा काय झालं मुख्यमंत्री साहेब, लातूरला 2 पोरांनी परवानगी नाकारली म्हणून आत्महत्याचा प्रयत्न केला आणि एक शिवनेरीला देशमुख म्हणून आणि काल इथं CSTला 2 पोरांचे बळी गेले अटॅकने. त्यांना सुद्धा त्या आर्थिक मदत आणि नोकरीत घ्या. बस बा गरिबाचे लेकर आहे,
जरांगे पाटील साहेब, मी मुद्दाम बोललो नाही. आपल्या GR मध्ये उल्लेख आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या दोन्ही कुटुंबाला जे अनुग्रह आपण दिलं इतर कुटुंबाला आणि नोकरी देण्याचं ते मान्य केलेलं आहे.
मान्य केलं त्यांनी आपल्या बलिदान गेलेल्या पोरायचं 2 सुद्धा. फक्त तुम्ही शांततेत सगळ्यांनी आपण आपल्या गावाकडे जायचं बरं का, शांततेत. मला दवाखान्यात राहावं लागणार आहे आता, मी निवांत येईन तुमच्या भेटीला.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. कोण म्हणताय देत नाही.
Manoj Jarange Patil यांनी उपोषण सोडलेलं आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते त्यांनी हे उपोषण मागे घेतलेले आहे. आज पाचवा दिवस त्यांच्या उपोषणाचा होता आणि आज मागण्या मान्य झाल्यानं आजचा दिवस हा आपल्यासाठी सोन्याचा दिवस असल्याचं जरांगे पाटलांनी या ठिकाणी म्हटलंय आणि उपोषण सोडलंय.
2 मिनिटं, 2 मिनिटं शांत राहा, 2 मिनिटं शांत राहा, 2 मिनिटं शांत राहा पोराव. आभार मानू द्या मंत्री महोदयाला.
बोला.